नाशिकमध्ये अनोखी होळी, अंमली पदार्थांची होळी करून नशामुक्त भारताची शपथ. नाशिक जिल्हा नशाबंदी मंचच्या वतीने यंदा होळीचे अनोखे रूप पाहायला मिळाले. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये अंमली पदार्थांचे दहन करून नशामुक्त भारताचा संदेश देण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी अग्नीला साक्ष ठेवून स्वतः कधीही नशा करणार नाही आणि इतरांना नशेपासून मुक्त करण्यासाठी सदैव कार्यरत राहू अशी शपथ घेतली. या कार्यक्रमात नशाबंदी मंच नाशिक जिल्हा अध्यक्ष अविनाश आहेर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अंमली पदार्थांची होळी पेटवण्यात आली आणि यामार्फत सरकार व समाजाला नशामुक्तीचा संदेश देण्यात आलाय. देशात नशेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना सरकारच्या योजना आणि नियमावली कागदावरच मर्यादित असल्याची चर्चा समाजात रंगू लागली आहे. बारमध्ये नियमांची पायमल्ली होते आणि दारू पिण्यासाठीचे परवाने केवळ दिखाव्यापुरते राहिल्याचेही यावेळी कार्यकर्त्यांनी हिरिरीने मांडले. कार्यक्रमासाठी डॉक्टर श्याम दुसाने, नगरसेवक प्रशांत दिवे, डॉक्टर सुरेश आहेर, अरुण दुसाने, रोहन दुसाने, कमलाकर चंद्रमोरे, सूर्यकांत आहेर, रतन आढाव, सनी खरे, ॲडव्होकेट चंद्रमोरे, रघुवीर नाईक, मिलिंद बहाळकर, श्याम ओझरकर, सुरेश पवार, ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनोखी होळी, अंमली पदार्थांचे दहन करून नशाबंदीचा संदेश, शपथग्रहण, स्वतः नशा टाळण्याची आणि इतरांना नशामुक्त करण्याची शपथ. समाजाचा आवाज, सरकारच्या योजना फक्त कागदावरच असल्याची जनतेत चर्चा. भविष्यातील कृती, नशामुक्त भारतासाठी अधिक तीव्र लढा. नाशिक जिल्हा नशाबंदी मंचचे हे कार्य निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी ठरले असून नशामुक्त भारतासाठी हा एक ठोस पाऊल उचलल्याचे दिसून आले.
निर्वाह करें. धन्यवाद. धन्यवाद.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.